आयुष्यात एकटे पडला तरी चालेल, पण स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट गमावून दुसऱ्याचं मन जपण्याचा प्रयत्न करू नका. कुणाची कितीही मोठी चूक असली तरी ती आयुष्यापेक्षा आणि नात्यापेक्षा मोठी नाहीच. जेवढं एकट्यानं संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. ओढ असली की वेळ मिळतो, वेळ मिळाला की बोलणं होतं, बोलणं झालं की समाधान मिळतं, समाधानी राहिलं की नातं टिकतं आणि नातं टिकवता आलं की ते आपोआपच बहरतं. आयुष्यात काही ठेच अशी लागते त्याच्या वेदना मुक्या असतात, व्यक्तही होत नाहीत आणि सहनही होत नाहीत. अनुभव सांगतो की एक विश्वासू मित्र हजार नातेवाईकांपेक्षा चांगला असतो. वेळेचं गणित वेगळंच असतं. काल जे तुमच्यासोबत होते आज ते दुसऱ्यासोबत आहेत. जशाचं तसं वागावं माणसानं, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याचं दुःख चेष्टेचाच विषय वाटत असतो नेहमी. दिसणं आणि असणं यातील फरक कळला की फसणं बंद होतं. तुझं माझं नातं हे असंच राहावं, कधी मैत्री तर कधी प्रेम असावं. अपेक्षा थोड्या ठेवल्या की समाधान जास्त मिळतं. दुसऱ्याच्या घराला स्वर्ग बनवण्यासाठी स्वतःचं घर सोडण्याची हिंमत फक्त मुलींमध्येच असते. मनातल्या प्रत्येक गोष्टी ह्या मनातल्याच व्यक्तीला सांगितल्या जातात. जीवनात आनंदी राहायचं असेल तर स्वतःची परिस्थिती बघून निर्णय घ्या. लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जगायचं आणि वागायचं असेल तर कधीच यशस्वी होता येणार नाही. मनात आलं की बोलून मोकळं व्हायचं, नाहीतर कधीकधी वादळं येतात आणि सगळं उद्ध्वस्त करून जातात. एखाद्या गोष्टीची खूप वाट पाहावी लागते तेव्हाच तिची खरी किंमत कळते. सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की भेटतं, पण त्यावेळी ते विचार न करता स्वीकारता आलं पाहिजे. आयुष्य सुंदर आहे, ते आणखी सुंदर बनवणं आपल्याच हातात असतं. हरवलेल्या गोष्टीच बहुतेक वेळा सुखावणाऱ्या असतात, जसं की वेळ आणि बालपण. जर कोणी तुमच्याशिवाय खुश असेल तर त्याला आनंदी राहू द्या. विनाकारण त्याच्या मागे लागून तुमचा स्वाभिमान धुळीला मिळवू नका. बायकोचं सुख तिच्या नशिबावर नाही तर तिच्या नवऱ्यानं दिलेल्या प्रेमावर आणि मान सन्मानावर अवलंबून असतं. कोणाची सवय लागायला वेळ लागत नाही, पण सवय मोडायला मात्र आयुष्य निघून जातं. आयुष्यात कितीही पैसा कमवा, पण तुमच्याकडं मन मोकळं करणारं जवळ कुणी नसेल ना, तर तुमच्यासारखा भिकारी कुणीही नाही.
शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं. म्हणूनच मैत्रीचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय आणि जे होईल ते पण चांगल्यासाठीच होईल. ज्या नात्याची रेष नाही तळ हातावर तेच खूप हवंसं असतं. सगळं आयुष्य त्याच्यासोबत जगावंसं वाटतं आणि नेमकं तेच विधिलिखित नसतं. माणसं गमवायला घाबरू नका, नाहीतर प्रत्येकाची मनं राखता राखता तुम्ही स्वतःला गमावून बसाल. दुनियादारी समजली की माणूस कमी बोलतो आणि स्वतःच्या कामांकडे जास्त लक्ष देतो. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देतं तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं. स्वतःहून सोडून गेलेल्या व्यक्तीला आठवून आठवून रडत बसण्यात काहीच उपयोग नाही आहे, कारण ती व्यक्ती दुसऱ्याला खुश ठेवण्यात बिझी आहे. रुसणं हा बायकोचा शृंगार आहे आणि रुसलेल्या बायकोला मनवणं हे नवऱ्याचं सौभाग्य. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणं असा नाही. अनुभव, नाती, मान सन्मान आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्ये मोजले जातात. मनाचा उपयोग चांगल्या कामासाठी केला नाही तर आपोआपच वाईट कामात गुंतून जातं. कुणाची मदत करत असताना त्याच्या डोळ्यात पाहू नका, कारण त्याचे झुकलेले डोळे तुमच्या मनात गर्व निर्माण करू शकतात. कदर करणाऱ्याचा आदर करा. दोन्ही बाजूनं समान ओढ असेल तरच नात्याची गाठ ही घट्ट बसते.